आजच्या कथेचे नाव आहे शिवाजी महाराज आणि निसर्गाचा धडा. एकदा छत्रपती शिवाजी महाराज आपल्या मावळ्यांसोबत सह्याद्रीच्या घनदाट जंगलातून प्रवास करत होते. सकाळची वेळ होती. थंड वारा वाहत होता आणि दाट धुक्याने डोंगर रांगा झाकल्या होत्या. पक्ष्यांचे मधुर किलबिल ऐकत ते पुढे जात होते. अचानक एक मावळा म्हणाला, महाराज, आपण या मार्गाने जाऊ नये. पुढे एक खोल दर्याचा कडा आहे. तो ओलांडणे अत्यंत धोकादायक आहे. शिवाजी महाराज थोडेसे थांबले आणि आजूबाजूचा निसर्ग पाहू लागले. त्यांनी एका लहान झाडाकडे बोट दाखवत विचारले, ही लहानशी वेल पहा, ती कशी उंच झाडावर चढत आहे. मावळे त्यांच्याकडे आश्चर्याने पाहू लागले. महाराजांनी पुढे सांगितले, ही वेल आपल्याला शिकवते की संकट कितीही मोठे असले तरी आपण योग्य पाठिंबा घेतला तर पुढे जाऊ शकतो. मग त्यांनी आपल्या मावळ्यांना विचारले, आम्ही ही खोल दरी पार करू शकतो का? तेव्हा एका मावळ्याने हसत उत्तर दिले, होय महाराज, आपण दोरखंड आणि झाडांच्या मदतीने पूल तयार करू शकतो. ते ऐकून महाराज आनंदी झाले. त्यांनी मावळ्यांना मार्गदर्शन केले आणि निसर्गाचा वापर करून त्यांनी सुरक्षित मार्ग तयार केला. काही वेळातच ते सर्वजण दर्या ओलांडून पुढे गेले. ही कथा आपल्याला शिकवते की निसर्गाकडून शिकण्याची वृत्ती आणि अडचणींवर मात करण्याची जिद्द असेल तर कोणताही अडथळा पार करता येतो. जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.